शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज मी गहू या पिकाच्या प्लॉटमध्ये आलो आहेत आणि गहू या पिकाच्या प्लॉटमध्ये आलो असताना सुरुवातीचे जी गव्हाची ग्रोथ असते, म्हणजे सुरुवातीची जी वाढ असते ती वाढ चांगल्या प्रकारची होणं खूप महत्त्वाचं आहे. प्लस त्या वाढीमध्ये जास्त प्रकारचा फुटवा आणि एकसारखी समान वाढ हे होणं खूप महत्त्वाचं आहे. जर का आपल्या गहू पिकामध्ये एकसारखी समान वाढ आणि फुटव्यांची संख्या जर का जास्त असेल तर आपल्याला गहू पिकामध्ये चांगल्या प्रकारचं आवरेज त्या ठिकाणी बघायला भेटतं. तर मित्रांनो, गहू पिकाची एकसारखी समान वाढ आणि फुटवे वाढवण्यासाठी नेमकं काय करायचं तर त्याचंच आज आपण व्यवस्थापन या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला पाणी नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर का आपण लवकरात लवकर आपल्या गहू पिकामध्ये पाणी दिलं तर आपल्याला जी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे गव्हाचे तंतुमुळं असतात तर ते तंतुमुळं तुटण्याची शक्यता जास्त असते आणि ते तंतुमुळं तुटल्यामुळं आपल्या गहू पिकाला ताण त्या ठिकाणी बसू शकतो. तर आपल्याला पाणी हे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये लवकर द्यायची गरज असते. मग त्यामुळं लवकर पाणी दिलं की आपल्याला तंतुमुळं तुटणार नाही आणि गहू हा ताणमध्ये जाणार नाही. दुसरं व्यवस्थापन म्हणजे खत व्यवस्थापन असतं. खत व्यवस्थापनामध्ये जर का आपण पंचवीस ते तीस दिवसामध्ये जर का आपण चांगल्या प्रकारचं खत व्यवस्थापन केलं तर त्याच्यामुळं सुद्धा आपल्या गहू पिकाची एकसारखी समान वाढ होते आणि फुटव्यांची संख्या चांगलीच बघायला भेटते. तर खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला बारा बत्तीस सोळा ह्या खताची निवड करणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये फॉस्फरसची मात्रा जास्त असते आणि त्याच्यासोबत दाणेदार ह्युमिक ॲसिड म्हणजेच आपण सुमिटोमो केमिकल या कंपनीचं लाटू हे दाणेदार ह्युमिक त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड, सूक्ष्म अन्नद्रव्य प्लस ह्युमिक ॲसिड असतं, तर ते आपल्या गहू पिकामध्ये पांढऱ्या मुळी फोडण्याची चांगल्याच प्रकारचं काम करतं आणि जेणेकरून पांढरी मुळीची संख्या जर का आपल्या गहू पिकामध्ये जास्त भासली तर आपल्याला फुटव्यांची संख्या आणि एकसारखी समान वाढ होण्यासाठी चांगल्या प्रकारची मदत होते. तिसरं व्यवस्थापन म्हणजे हे औषध व्यवस्थापन आहेत. तर औषध व्यवस्थापन करत असताना आपल्याला चांगल्या प्रकारचं कॉम्बिनेशन हे घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर औषध व्यवस्थापन करत असताना आपल्याला एक विद्राव्य खत घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्या विद्राव्य खतामध्ये आपण बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्याच्यासोबत आपल्याला एक टॉनिक घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर टॉनिक घेत असताना आपण सुमिटोमो केमिकल या कंपनीचं जिब्रेलिक ॲसिड म्हणजेच होशी त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्याच्यामध्ये gibberellic acid zero point zero zero एक टक्का हे येतं. त्यांना काय होतं, त्यांना आपल्या गहू पिकामध्ये एकसारखी समान वाढ होती आणि फुटव्यांची संख्या जास्तीत जास्त लागते. त्याच्यासोबत आपल्याला जर का गहू पिकामध्ये खोडाळाईचा प्रादुर्भाव जास्त असला तर आपली त्याच्यामुळं सुद्धा एकसारखी समान वाढ होत नाहीत. तर त्याच्यासाठी आपल्याला खोडाळी नियंत्रण करण्यासाठी आपण सुमिटोमो केमिकल या कंपनीचं मेसी हे घेऊ शकतो. त्याच्यामध्ये प्रोफेनोफास पन्नास ई सीमध्ये असतं आणि फेनफेप्रोथिन पाच ई सीमध्ये असतं, जेणेकरून आपल्या खोडाळीसाठी खोडकिडीसाठी हे चांगल्या प्रकारचं उपायकारक त्या ठिकाणी ठरत असतं. तर मित्रांनो, हे जर का आपण व्यवस्थापन व्यवस्थित ठेवलं तर आपल्याला गहू पिकामध्ये चांगल्या प्रकारची समान वाढ बघायला भेटते आणि फुटव्यांची संख्या जास्तीत जास्त बघायला भेटेल. तर हे व्यवस्थापन केल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारचा आवरेजसुद्धा आपल्या गहू पिकामध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर आपल्याला फॉलो नक्की करा. तर मित्रांनो, धन्यवाद.